नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी शासन या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजचे कांद्याचे दर या मालिकेमध्ये मी तुम्हाला विविध बाजार समित्यांच्या बाजारभावाविषयी माहिती सांगत असतो. याशिवाय शासनाच्या विविध योजनेविषयीसुद्धा माहिती सांगत असतो. ही माहिती तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरत असेल. ज्या शेतकरी बंधूंनी आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्या शेतकरी बंधूंना विनंती करतो की या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे विविध व्हिडिओज पाहायला मिळतील. आज दिनांक एकवीस सप्टेंबर. आजचे कांद्याचे बाजारभाव याप्रमाणे आहेत. सर्वप्रथम पाहूया पुणे बाजार समिती. आवक झालेली आहे बारा हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे नऊशे रुपये फक्त. कांद्याची जात आहे लोकल. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक झालेली आहे आठशे तीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये फक्त. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद.